विक्रमनगर येथील मोकळ्या जागेबाबत बैठक घेऊन निर्णय घेऊ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. विक्रमनगर कोल्हापूर येथील स्थानिक नागरिकांशी संवाद. कोल्हापूर शहरातील विक्रमनगर येथील I R B इमारतीच्या समोरील मोकळ्या जागेबाबत तेथील स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी क्रीडांगणासाठी जागा राखीव ठेवावी अशी मागणी केल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी याबाबत महापालिका स्तरावर बैठक घेऊन निर्णय घेऊ असे सांगितले. त्या ठिकाणी बारा हजार नऊशे स्क्वेअर मीटर मोकळी जागा असून या ठिकाणी क्रीडांगण झाल्यास स्थानिक तरुणांना त्याचा फायदा होईल अशी मागणी करण्यात आली. या भेटीवेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रशीद बारगीर, शहर अभियंता रमेश मस्कर यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विक्रमनगर येथील I R B इमारतीसमोरील जागा महापालिकेकडून यापूर्वीच I T पार्कसाठी राखीव करण्यात आली आहे. त्या जागेचे रिझर्वेशन बदलून क्रीडांगणासाठी करण्यात यावे अशी मागणी स्थानिकांनी केली. याचबरोबर या भेटीवेळी विक्रमनगर येथील विविध विषयांवर पालकमंत्री आबिटकर यांच्याशी चर्चा झाली. भेटीवेळी मान्यवरांचे स्वागत माजी नगरसेवक रशीद बारगीर यांनी केले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.